आज आपण बघणार आहे रोड साईडला चालणारे पाच business. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहे रोड साईडला चालणारे पाच business. ते business करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. ना तो business तुमच्या ऑफिसमध्ये चालणार आहे ना कुठे चालणार आहे, तो चालणार आहे फक्त रोड साईडला. आज मी तुम्हाला पहिला business सांगणार आहे, तो म्हणजे नारळ विक्री. नारळ विक्री business तुम्ही मंदिरासमोर, हॉस्पिटल समोर, अजून रोड साईडला प्रत्येक ठिकाणी करू शकता. या business मध्ये फिफ्टी पर्सेंट प्लस मार्जिन आहे. एक नारळ तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयाला पडतं आणि हेच नारळ मार्केटमध्ये पन्नास रुपयाला विकले जातं. जर तुमच्या दिवसभरात शंभर जरी नारळ विकले तर तर मित्रांनो तुमच्या दिवसभरात पन्नास ते शंभर जरी नारळ विकले गेले तर तुम्ही दिवसभरात अडीच ते तीन हजार रुपये प्रॉफिट कमवू शकता. तर माझं तर हेच म्हणणं आहे, तुम्ही रोड साईड बिझनेसकडे एकदा वळा. जर तुमच्याकडे कमी इन्व्हेस्टमेंट असेल आणि तुम्हाला जर खरंच business चालू करायचा असेल तर तुम्ही, माझं तर म्हणणं आहे ग्राउंड लेवलला business एकदा करूनच बघा. तर मित्रांनो दुसरा business आहे लिंबू सरबत business. या बिझनेसमध्ये फिफ्टी पर्सेंट प्लस मार्जिन आहे. यात तुम्हाला फक्त लिंब कट करायचे आणि थंडगार पाणी ठेवायचंय आणि रोड साईडला आपला पाच ते दहा हजार गाडा तयार करून घ्यायचा आहे. या गाड्यामागे तुम्हाला मिनिमम दहा ते पंधरा हजार रुपयात हा business चालू होईल. जर या बिझनेसमध्ये पंचवीस ते पन्नास टक्के पर्यंत मार्जिन आहे. जर तुम्ही रोड साईडनं हा business करता तर तुमच्यासाठी एकदम योग्य पॉईंट ठरतं. कारण तर मित्रांनो तिसरा business आहे मोबाईल कव्हरचा business, म्हणजे मोबाईल ॲक्सेसरीज. रोड साईडला जर तुम्ही मोबाईल ॲक्सेसरीजचा दहा ते पंधरा हजाराचा माल तुम्ही तुम्ही जर तुमच्या गाडीवर लावला तर यात एक कव्हर तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस रुपयाला पडते आणि तीस कव्हर मार्केटमध्ये शंभर रुपयाला विकले जाते. तर माझं तर म्हणणं आहे या माझं तर म्हणणं आहे हा business करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. जर तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंट लागत असेल तर हा business तुमच्यासाठी एकदम फास्ट आहे. मित्रांनो चौथा business आहे भाजीपाला आणि फळ विक्री business. या बिझनेसमध्ये पण पन्नास टक्के प्लस मार्जिन आहे. मी तुम्हाला जो पण business सांगितला हे business पन्नास टक्के प्लस चालणारा business आहे. कारण याचा अर्थ म्हणजे हे डेली नीड्स आहे, हा लोकांना लागणारच. जसे भाजीपाला आले, फळ झाले, फूड विक्री आले, यात पन्नास टक्के पेक्षा जास्त मार्जिन आहे. तर माझं तर म्हणणं आहे हा जर रोड साईडनं तुम्ही गाडा लावला, दहा हजार रुपयाचा जर माल घेतला अगोदर, दहा हजारचा तर मी जास्त सांगितलं, जर तुम्ही सुरुवातीला पाच ते चार हजारचा माल जर घेतला तर यात तुम्हाला दोन ते अडीच हजार रुपये निघतात. जर दिवसभरात किंवा दोन दिवसात जरी तुमचा हा माल सेल झाला तर तुम्हाला हजार ते दीड हजार रुपये रोज आरामशीर भेटू शकतो. तर मित्रांनो पाचवा business आहे वडापाव आणि भजी. हा business मी ग्राउंड लेवलला केलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ business विथ पवन या इंस्टाग्राम आयडीला जाऊन बघू शकता. या बिझनेसमध्ये मिनिमम जर म्हटलं तर साठ टक्के प्लस जास्त मार्जिन आहे. एक वडापाव बनवण्यासाठी फक्त तीन रुपये खर्च येतो आणि तोच वडापाव दहा ते बारा रुपयाला विकला जातो. तर दिवसभरात तुमचे शंभर जर वडापाव विकले गेले तर तुम्ही स्वतः अंदाज लावा की तुम्ही किती पैसे कमवू शकता. या व्यवसायात साठ टक्के मार्जिन असल्यामुळे यात जास्त रोजंदारी मिळते आणि हा व्यवसाय सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, कारण की कमी पैशात माणसाला पोटभर नाश्ता मिळतो. तर वडापाव business हा एकदम ग्रेटफुल आहे.
आणि मी तुम्हाला एक सांगेन की रस्त्यावर जो business करून जो माणूस कमवतो हा कधीही छोटा नसतो, कारण की हा प्रत्येकाच्या गरजा पूर्ण करत असतो. आणि जर स्वतःच्या business मध्ये जर माणूस लाजला तर माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. तर माझं म्हणणं आहे तुम्ही लाज वगैरे सगळं सोडून हा business मॉडेल एकदा नक्की ट्राय करा, जर तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये business चालू करायचा असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन रिअलिस्टिक business बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.